दापोली आगाराच्या दाभोळ मुंबई एसटी बसला मंडणगड चिंचाळी धरणाजवळ अपघात, बालंबाल बचावले प्रवासी. दापोली आगाराची एसटी बस दाभोळ दापोली मुंबई असा मार्ग होता. रविवारी ती मुंबईला जात होती आणि रविवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास मंडणगडमधील शेनाळे घाटातील 15 फूट दरीत ही बस कोसळली. खाली चिंचाळी धरण होतं. सुदैवानं बस तिथेच झाडांमुळे अडकली आणि थांबली, नाहीतर मोठी दुर्घटना घडली असती. बसमध्ये एकूण 41 प्रवासी होते. सर्व प्रवासी सुखरूप आहेत, मात्र 7 जणांना दुखापत झाली आहे. सुदैवानं हे सर्व प्रवासी बचावले, बालंबाल या अपघातातून बचावले, कारण ही दुर्घटना होती ही फार गंभीर स्वरूपाची होती. बस 15 फूट खोल दरीत कोसळली आणि तिथे झाडांमुळे अडकली, त्यामुळे होणारी मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र 7 प्रवाशांना दुखापत झालेली आहे. रविवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास बस शेनाळे घाटातून जात होती. घाट उतरत असताना म्हाप्रळ रस्त्यावर उजवीकडील बाजू सुमारे 15 फूट खाली जाऊन बस उजवीकडे पलटी झाली.
लाईट टाकू म्हणा.
या दृश्यांमुळे समजतं की हा जो अपघात झाला, ही दुर्घटना झाली, ही किती गंभीर स्वरूपाची आहे. या अपघातात एसटीचा ड्रायव्हर VS गाडे याला प्रथमदर्शनी जबाबदार ठरवण्यात आलं आहे. मंडणगड पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. मंडणगड एसटी आगार व्यवस्थापक जुनेदी हे अपघातस्थळी पोहोचून त्यांनी घटनेची संपूर्ण माहिती घेतली आहे. तथापि एसटी प्रशासनाने देखील लांब पल्ल्याच्या गाड्या या सुस्थितीत आहेत की नाही हे पाहणं देखील गरजेचं आहे, मात्र तसं होताना दिसत नाहीये. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.